नमस्कार प्रेक्षको, ठरलं तर मग मालिकेच्या उद्याच्या भागात काय होणार याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी अशाच दररोज अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात अश्विनच्या वाढदिवसाची धामधुमीत तयारी सुरू झालेली आहे. सायलीने आणि अर्जुनने मस्त रव्याचा केक बनवलाय. त्यानंतर कल्पना आणि प्रतापसुद्धा घर सजवण्यात त्यांना मदत करतात. मात्र जिच्याकडून अश्विनला प्रेमाची आणि शुभेच्छांची आशा असते त्या प्रियाच्या लक्षातही नाही आहे अश्विनचा वाढदिवस, त्यामुळे तो जरा निराश होतो. उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की प्रियाला नेहमीची अद्दल घडवण्यासाठी अर्जुन सायलीला चॅलेंज देतो. मग सायली आयुष्यभर प्रियाला लक्षात राहील असं काहीतरी करणार आहे, तेही कुणालाही न दुखवता. तर प्रेक्षको, प्रियाला धडा शिकवण्याचं चॅलेंज सायली पूर्ण करू शकेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.